नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवार आणि रविवार सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी एक ते चार या वेळेत कोर्स असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज जरा वातावरण गढूळलेलं आहे. दावोसमध्ये जी मीटिंग चालू आहे तिथेही सूर काही चांगले आळवले जात नाही आहे. त्याचबरोबर एच डी एफ सीचा जो रिझल्ट आला एच डी एफ सी बँकेचा, तो वरवर पाहता चांगला होता, पण त्यांनी जो आउटलुक दिला तो आउटलुकही फारसा चांगला नाही आहे. इराणने पाकिस्तानात घुसून सर्जिकल स्ट्राईक केला. दावोसमधल्या स्टेटमेंटचा परिणाम होईल. युरोपही मंदीत होतं, डाव जोन्सही मंदीत होतं. I am एफचा सुद्धा परिणाम आहे, त्यांनी जी बडबड केली. बोईंग, वेल्स फार्गो हे शेअर मंदीत होते. अमेरिकेमधल्या क्रिस्टोफर वॉलर हे म्हणाले की महागाई दोन टक्क्यापर्यंत यायला वेळ लागेल, त्यामुळे रेट कट व्हायलाही वेळ लागेल. आज H D F C bank काय करते याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. सुरुवातीला साधारण पाचशे पॉईंट तरी मार्केट खाली उघडेल सेन्सेक्स असं वाटतंय, त्यानंतर मात्र सुधारण्याची शक्यता आहे. तर काय काय होत आहे हे अधिक बघायला लागेल. आणि आज चीनचे आकडे येणार आहेत, त्याचाही परिणाम आहे. फक्त एक पॉईंट एकोणचाळीस बिलियन डॉलर्स एवढं इन्फ्युजन अर्थव्यवस्थेत केलं जाणार आहे चीनकडून. त्या दृष्टीने मेटलमध्ये काल थोडीफार तेजी होती, ती ते तीच तेजी आज चालू राहते का हे बघायला हवंय.
चीनचं इंडस्ट्रीयल आउटपुट जे आहे ते सहा पॉईंट आठ टक्के आलं आहे. चीनची रिटेल विक्री सात पॉईंट चार टक्के झाली आहे आणि चीनचं जी डी पी पाच पॉईंट दोन टक्के आलं आहे. आधी आज तेजीत राहणारे शेअर कमी आहेत, पण तेजीत कुठले कुठले राहतील तर संधार टेक्नॉलॉजी, संधारला पेटंट मिळाला आहे म्हणून हा शेअर तेजीत राहील. जे K paper, R V N L ते सोलर प्रोजेक्ट लावतायत म्हणून, G M R, I C I C I Lombard, I C I C I securities, Godrej property यांनी बँगलोरमध्ये यशवंतपूर इथे एक एकर जमीन खरेदी केली आहे. I E X, N T P C, S J V N, Apple A double F L E, Hero Moto, GAIL, Larsen and Toubro, Ambuja cement, P N C infra यांना एक हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि संवर्धना मदरसन. पण आज मंदीमध्ये L and T tech, H D F C bank, Wipro, H D F C bank down, त्याचा परिणाम I C I C आयवर होण्याची शक्यता आहे, म्हणून I C I C I bank, Bajaj auto, Indigo paint, Capacit'e infra, P F C म्हणजे power finance corporation, H C L tech, Indian hotel आणि बजाज फायनान्स. मगाशी सांगितलं आहे बजाज ऑटो आणि आता बजाज फायनान्स. पण आज मार्केटचा कल मंदीमध्ये जास्त प्रमाणात त्या मानाने तेजीकडे कल कमी राहील. पण अजून तरी मार्केट पडल्यानंतर सुधारत आहे. कालसुद्धा आपण पाहिलं की L I C housing, P N B housing reserve बँकेने नियम बदलल्यामुळे मंदीत जाईल असं आपण बोललो होतो. सुरुवातीला शेअर मंदीत उघडला आणि त्यानंतर मंदीत उघडल्यावर खरेदी आली आणि नंतर पुन्हा जवळजवळ दिवसभर तेजीत होता. त्यामुळे मंदी झाल्यानंतर दिवसभरच मंदी राहील असं होत नाही आहे. लोक मंदी झाल्यानंतर कुठले शेअर खरेदी करता येतील याकडे लोकांचं लक्ष आहे, कारण मार्केटमध्ये अजूनही तेजी चालू आहे. त्यामुळे सावधगिरीने ट्रेड करा. अगदी तुम्हाला खरेदी करायचं असेल तरी थोड्या थोड्या प्रमाणात वाटून खरेदी करा. विक्री करायची असेल तरी दहा विकायचे तर दोन दोन पाच पाच असे विका, म्हणजे तुम्हाला तेजीचा फायदाही घेता येईल किंवा मंदीचा फायदाही घेता येऊ शकतो. बघूया मार्केट कसं काय चालतंय ते. नमस्ते.